सर्वांना नमस्कार मी महाराष्ट्र राज्य सहायक संघटना नांदेडचा जिल्हा अध्यक्ष शंकर पवार व आमचे सर्व सदस्य नितीन नाईक व दत्तात्रय चिंतवार आज आम्ही इथे आमच्या आंदोलनाचा पहिला टप्पा जे पाच मे रोजी काळ्या फिती लावून शासकीय कामं काज करायचं आहे या आंदोलनामध्ये आज सहभाग झालेलो आहेत आज आमच्या प्रमुख मागण्यासाठी हे महाराष्ट्रात राज्यव्यापी आंदोलन मान्य विलास रेंडे प्रदेशाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होत आहेत यात प्रामुख्याने कृषी सहायकांच्या जे अडीअडचणी आहेत समस्या आहेत जे आजपर्यंत आश्वासन देऊनसुद्धा श शासनाने सोडवले नाहीता त्यामुळे आम्हाला नाईलाजाने या विषयाला लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यासाठी भाग पडत आहे तो या तरीक, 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 तरीक। तो तर या ट पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही सहा प्रकारे आंदोलनाची दिशा किल्ली आहे पाच तारीख सहा तारीख सात तारीख आठ तारीख नऊ तारीख आणि पंधरा तारखेपासून बेमुद्दत सर्व शासकीय कामावर बहिष्कार टाकून आंदोलन होण्या जात आहे जर का करता आमच्या मागण्या मान्य नाही झाल्यात तर तर उद्याच्या आम्ही आज काळ्या फिती लावून आंदोलन होत आहे उद्या आम्ही एक सहा तारखेला धरणे आंदोलन आहे सात तारखेला सामूहिक रजेवर जाणार आहे व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडणार आहोत त्यानंतर सर्व पंधरा तारखेपासून आम्ही सर्वजणं सामूहिक का कामावर बहिष्कार टाकणार आहोत अशा प्रकारे आंदोलनाचे टप्पे आहेत शासनाने आमच्या प्रमुख मागण्या तुम्हाला सांगायचं म्हणजे की आमचे कृषीसेवकांचा जो काळ आहे जो तीन वर्षाची कंत्राटी पद्धत आहे ही बंद करण्यात यावी आणि रेग्युलरमध्ये त्यांना हे घेण्यात यावे कंत्राटी पद्धत बंद करून त्यांना रेग्युलर कृषी सहाय्यक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात यावी ही पहिली मागणी आहे आणि आम्हाला जे आजपर्यंत आश्वासन दिलं होतं की कृषी सहाय्यकांचं जे पदनाम बदलायचं ते आजपर्यंत झालं नाही सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून आमचं पदनाम करायचं आहे आणि जे खूप दिवस झालं आकृतीबंद कृषी विभागाचा जो रडखडला आहे तो आखरा बंद तात्काळ लागू करावा आणि त्यामध्ये कृषी काचे जे कृषी सहाय्यकाला जे आजपर्यंत पदोन्नती ती भेटत नाही वर्षे वर्षा ते पदोनी पदवनीपासून रडखडले आहेत त्यामध्ये कृषी पर्यवेक्षकांचे पदं वाढविण्यात यावे जे पहिले सहा कृषी पर्यवेक्षांमार्फत पर, एक सहा कृषी सहाय्यकाच्यावर एक कृषी पर्यवेक्षक होता तो चाराशे प्रमाणात करावे ही आमची मागणी आहे त्यामुळे कृषी सहाय्यकांना लवकर पदोन्नती मिळेल हे आकृती मनमधी तात्काळ हे घ्यावे आणि कृषी सहाय्यकांना जे नानाजी देशमुख कोकरा योजनेमध्ये जो गेल्या वर्षी मदतनीस म्हणून जे होते ते ते यावर्षी नाही घेत आहे तर ते कृषी सहायकांना ग्रामपातळीवर काम करण्यासाठी एक मदतनीसची आवश्यकता आहे जसे की कि ग्राम ग्रामस्तरावर किंवा महसूल स्तरावर सर्वांना त्यांचा तलाठी आणि ग्रामसेवकांना मदतनीस दिलेला आहे तर शासनाने आम्हाला तशा प्रकारची मदतनीस देण्यात यावा आणि लॅपटॉपची जे आज आपण म्हणता डिजिटल युग आहे शेतकऱ्यांचे कामं लवकर व्हावं हो हो म्हणता पण कृषी सहायकांना ग्रामीण भागामध्ये काम करत असताना किंवा ऑनलाईनची जे व्यवस्था करत असताना शेतकऱ्यांचे कामं जर लवकर व्हायचे असतील तर आम्हाला लॅपटॉप देणं हे अत्यंत आवश्यक आहे जर सैन्याला तुम्ही युद्धावर पाठवत असाल तर शस्त्रच नाहीतं आणि तो शस्त्र कसं काम करणार आहे हे शासनानं लक्षात घेऊन आम्हाला तात्काळ लॅपटॉपची मागणी आमची मान्य करावी जसे की आजपर्यंत महसूल विभागामध्ये तलाट्याला दोन तीन वेळेस लॅपटॉप दिला अंगणवाडी सेवकांनासुद्धा लॅपटॉप आला आरोग्यसेवकांना लॅपटॉप आला कारण शासन आता सर्व योजना किंवा ॲप हे काढत आहेत ते स्वतःच्या मोबाईल कोणाच्या असते नसते किंवा मोबाईलवर हे फास्ट कामं होत नाहीत त्यामुळे लॅपटॉप हे अत्यंत जरूरी आहे आणि जे आमचा स्केल आहे स्केलमध्ये जे येस तेरा यस चारे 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 आ, ये आ, आ, आहे यस चौदाच्या याच्यामध्ये आम्हाला स्के हे करायचं परंतु यस चौदामध्ये आमची लेवलमध्ये आमची भरती करायची आहे ही आमची प्रमुख मागण्या आहेत अशा दहा ते बारा बारा मागण्या घेऊन आम्ही या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवलेला आहे तरी या निमित्ताने आपल्या माध्यमातून मी अशी शासनाला विनंती करतो की हे आंदोलन जास्ती वेळ न हे करता शासनाने आम्ही आमच्यासाठी काय मागत नसून आम्ही या कृषी विभागाचे कामं आणि शेतकऱ्यापर्यंत लवकर जावं शेतकऱ्याचे कामं लवकर व्हावं म्हणून हे आंदोलन हे केलेलं आहे खरीप हंगामावर याचा परिणाम होऊ नये याची जर काय झाला तर ही आमची जबाबदारी नसून ही शासनाची जबाबदारी आहे तात्काळ आमच्या मागण्या मान्य कराव्या आणि हे आंदोलन आम्हाला जास्त दिवस करता करायची गरज पडू देऊ नये अशी मी आपल्यामार्फत मी शासनाला विनंती करतो आणि थांबतो